प्रभाव NEWS 91 बातमीचा. राजाळा येथे पांदन रस्त्याचे काम करीत असताना शेतकऱ्याच्या शेतामध्ये गुत्तेदाराने पाणी सोडल्याने शेतकऱ्याने दिला होता उपोषण आत्मदहनाचा इशारा. बाराशिव ते रांजाळा पांदन रस्त्यालगत औंढा नागनाथ तालुक्यामध्ये मौजे रांजाळा येथे पांडुरंग कदम यांचे 3 एकर शेत जमिनीवरती वृद्ध आईवडील व कुटुंबातील 8 सदस्यांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. गुत्तेदार व रोड कारकून यांनी NEWS 91 बातमीची दखल घेऊन प्रत्यक्ष पाहणी करून गुत्तेदार व रोड कारकून यांनी शेतात पाणी साचत असल्याने सिमेंटच्या नळ्या टाकून साचलेले पाणी पर्यायी मार्गाने काढून देण्यासाठी शेतकरी कुटुंबाला दिले आश्वासन. पांडुरंग कदम यांनी औंढा तहसीलदार, हिंगोली जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले होते. पांदन रस्त्यासाठी बाजूने सिमेंट नळ्या टाकलेल्या नसल्याने गुत्तेदारांनी पोकळ आश्वासन दिले होते, परंतु पाणी साचून शेतजमीन चिभडून पिकाचे नुकसान होत असल्याची तक्रार देताच पर्यायी मार्गाने पाणी काढून देण्याचा गुत्तेदार संबंधित इंजिनियर यांनी आज प्रत्यक्ष पाहणी करून पांडुरंग कदम यांना तात्काळ पाणी काढून देण्याचे आश्वासन दिले. NEWS 91 बातमी प्रसिद्धीनंतर बातमीची दखल घेऊन शेतकऱ्याला पाणी काढून देण्याच्या आश्वासनाने शेतकऱ्याने मानले NEWS 91चे आभार. NEWS 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.